मुंबई इंडियन्सच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये मोठा उलटफेर. टॉप 2मध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला अजून किती सामने जिंकावे लागतील? मुंबई इंडियन्सच्या संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला. मुंबई इंडियन्सने प्रथम बॅटिंग करताना 215 धावा बनवले होत्या आणि लखनौ सुपर जायंट्सला 161 धावावरती ऑल आउट केले आणि मुंबई इंडियन्सने हा मोठा विजय मिळवला आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती पोहोचलेली आहे. 10 सामन्यामध्ये 7 सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 12 पॉईंट आहे. त्यांचे रन रेटही चांगले आहे. तर मुंबई इंडियन्स प्रथम असे वाटत होते की मुंबई इंडियन्स टॉप 4मध्ये जाणार नाही. ते सुरुवातीचे 4 सामन्यापैकी 3 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला होता. तर आता असे वाटत आहे की मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये फिनिश करणार. तर टॉप 2मध्ये मुंबई इंडियन्सला फिनिश करण्यासाठी त्यांचे अजून 4 सामने शिल्लक आहेत. 4 सामन्यापैकी मुंबई इंडियन्सला 3 सामने टॉप 2मध्ये फिनिश करण्यासाठी जिंकावे लागणार आहेत आणि गुजरात टायटन्स विरुद्ध आणि दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध त्यांचे जे सामने आहेत त्या सामन्यामध्ये त्यांना विजय संपादन करायचा आहे. त्या टीमांना हरवावे लागेल तरच मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये फिनिश करणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स गुजरात आणि दिल्लीचा पराभव करून टॉप 2मध्ये फिनिश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.